चालू स्टार्ट.
असेंडिंग म्हणजे लाव. असेंडिंग म्हणजे कसं का असेंडिंग म्हणजे
असेंडिंग म्हणजे लहानपासून मोठा.
लहानपासून आपण लावले असेंडिंग ठीक आहे सर्व असेंडिंग आणि डिसेंडिंग म्हणजे
मोठा. हो. मोठ्यापासून लहान.
मोठ्यापासून अच्छा मग एकूण येलो किती आहेत सिक्स्टीन आहेत सपोज हा येलोचे कलर किती आहेत सिक्स्टीन आहेत मग बाकी कलर रेड रेड झाले पर्पल झाले ब्लू झाले ऑरेंज झाले आणि ग्रीन एकूण किती ते कलर झाले म्हणजे किती कलरचे झाले अस्वल किती ठीक आहे तर मी या याच्यामध्ये कलर मधून नाही का फोर फाईव्ह ग्रीनचे काढले ठीक आहे आता एकूण किती आहेत अस्वल किती आहे नाईन्टी वन कारण की मी किती काढले ग्रीन फाईव्ह काढले बरोबर फाईव्ह काढले की नाही आता मी पुन्हा सपोज मग ग्रीन मध्ये किती राहिले ग्रीन मध्ये किती राहिले एकूण
लहान Ninety one. Ninety one. Five. अकरा.
किती राहिले अकरा कारण ती सिक्स्टी होते
अकरा.
ते मोजू नको.
सिक्स्टी मधून फाईव्ह काढले तर किती राहील काउंटिंग करायची नाही कॉमन सेन्सने तुम्हाला माहिती आहे की एवढे एवढे आहे म्हणून ठीक आहे मग मी आणखी पुन्हा येलोवाले काढले येलो काढले आता इथं काउंट करा किती आहेत काउंट करा ते किती आहेत किती आहेत दहा आहेत म्हणजे मी हातामध्ये किती आहेत माझ्या किती आहे हातामध्ये किती आहे का बरं कसे तुम्ही मोजले सहा आहे म्हणून माझ्या हातामध्ये
अकरा. दहा. दहा. सात. सहा. सहा. टीचर याची सोडा आहे.
हां हां
सोडा मधून तुम्ही ना सिक्स घेतल्या.
सिक्स काढले म्हणजे किती राहिले टेन म्हणजे आपण याच्याने का आपण सबस्ट्रॅक्शन मायनस केलं आपण मायनस केलं की नाही आता मी हे सर्व सिक्स आणि हे माझ्याकडे फोर सिक्स आणि फोर किती झाले एकूण हे किती झाले टेन टेन माझ्या हातामध्ये आहेत, म्हणजे इथे किती आहेत आता किती आहेत सांगा लवकर किती आहेत कसं काय माहित तुम्हाला एटी सिक्स म्हणून
टेन. हो. हो. Ten. Ten. Eighty six. Eighty six. Minus ninety six मधून दहा दहा कमी केल्या एटी एटी सिक्स राहिले.
हम्म? किती आले हां हल हां ठीक आहे व्हेरी गुड म्हणजे तुम्हाला मल्टिप्लिकेशन येते हलवू नको जास्त ठीक आहे मल्टी म्हणजे तुम्हाला हे तुम्हाला व्यवस्थित वजाबाकी येते ठीक आहे हलू नको हलो ह हलवत नको जाऊ.
एटी सिक्स.
असं कोणी बोलत आहे ना त्याच्याकडे मग फोकस करायचं हां असं करायचं छान ठीक आहे अं, आता आपण हे केलं डिसेंडिंग असेंडिंग लावले तुम्ही आणि मी इथून काढले सपोज.
हा लावतो टीचरनं बंद कर म्हणलं ते दाबतो ठीक आहे Bye bye.
किती काढले?
ते बनवू दे मध्ये होती बनवायच्या
किती काढले? आ
Nine nine
nine. किती? nine काढले. कारण की तिथे किती आहेत?
seven
सेवन. आणि सेवन आणि नाईन किती होतात?
sixty
sixty. Sixty होतात. आता हे मी पूर्ण इथे टाकले. पूर्ण इथे टाकले. किती
Ninety one
पूर्ण किती झाले?
ninety one
हा आणि फक्त तेवढे किती झाले? येलो, ब्लू आणि ते ग्रीन किती झाले ते? नाही हे हेच.
twenty seven twenty seven
किती? हा आता त्याला डिसेंडिंग मध्ये लावा. डिसेंडिंग मध्ये लावून दाखवा.
टीचर हे पण
डिसेंड नाही फक्त तेच डिसेंडिंग मध्ये लावून दाखव. त्यांच्याकडे फोकस कर हं. नाही तिथूनच तिथूनच कलर मध्ये फक्त डिसेंडिंग मध्ये हा घे पटापट लावा.
अविष्का
घे ना
हा थांब. तुम्ही हे डिसेंडिंग तुम्ही असेंडिंग मध्ये लावा एवढे पूर्ण.
टीचर आम्ही हे बी घेऊन
हो तुम्ही पूर्णच घ्या.
टीचर एवढे टीचर त्याच्याकडे जास्त आला
हा लावा तुम्ही डिसेंडिंग तुम्ही असेंडिंग मध्ये लावा. लावा लवकर लवकर.
टीचर एकत्र का
हा चला कलर नाही वेगवेगळे कलर आले तरी चालते. सेम कलर पाहिजे असं काही नाही हा.
तीनच नाही लागत चार पाच देऊ नको लाल लाल कर
मिक्स कलर. आपल्या आपल्या आयडियानी लावा.
लाल घे तू ग्रीन लाल इक येते बस येते हे येते मा पाया येते संकेत मा पाया येते.